अनगरनंतर बारामतीत राजकारण तापलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी शहर अध्यक्षाला मारहाण, सुप्रिया सुळेंचा संताप. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता वेगानं सुरू झाली आहे. काही ठिकाणी वादाच्या घटना घडत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अनगर येथे नगरपंचायत निवडणूक झालेल्या राड्यानंतर आता बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीतही वादाची ठिणगी पडलेली आहे. एकीकडे बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाकडून सचिन सातव यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. सचिन सातव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून घड्याळाच्या चिन्हावर देण्यात आल्याने येथील राजकीय नाट्य संपुष्टात आलेलं आहे. मात्र बारामतीमधील माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या निवडणुकीत वाद झाल्याचं समोर आलंय आणि येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहराध्यक्षालाच मारहाण करण्यात आल्याने राजकीय वातावरण तापलेलं आहे. बारामतीसाठी ajitpawar गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा सस्पेन्स ठेवण्यात आला होता. अखेर तो सस्पेन्स दूर झाला आहे. सचिन सातव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सातव हे बारामती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि याशिवाय यापूर्वी सचिन सातव हे बारामती नगर परिषदेचे नगरसेवक देखील राहिलेले आहेत. दरम्यान माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू असताना शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षाला मारहाण झालेली आहे.
म्हणजे ह्याची सगळ्याची माहिती आपल्याला सरकार आणि सरकारलाच विचारावी लागेल, कारण का राजन पाटील आणि आम्ही यांनी अनेक वर्ष खूप व्यवस्थितपणे, चांगल्या पद्धतीने आणि विश्वासाच्या प्रेमाच्या नात्याने आम्ही सगळ्यांनीच एकत्र काम केलेलं आहे. अशी दहशत मी तरी तिथे कधी पाहिलेली नाही. हे नवीन काय तुम्ही म्हणताय हे मला माहिती नाही, पण राजन पाटलांच्या वर तिथे काम करणारे, प्रेम करणारे, विश्वास ठेवणारे तिथले लोक आहेत, त्यांच्याबद्दल आस्था असणारे लोक आहेत. मी स्वतः तिथे अनेक वेळा गेले आहेत, तेव्हा राजन पाटलांबद्दल तिथे नेहमी मान सन्मानाचीच साधारण भावना लोकांमध्ये असते. गेल्या हे म्हणजे हे ह्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल की एका सशक्त लोकशाहीमध्ये जर फॉर्म भरायला, त्यातून एक महिला फॉर्म भरायला जाते, तिला अडचण येते, त्याला तुम्ही फक्त राजन पाटलांना कसं जबाबदार धरू शकता? प्रशासन काय करतंय? प्रशासनाने याचं उत्तर द्यायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Pune.